नमस्कार, मी भाऊ तोरसेकर, तुंबगतात प्रतिपक्ष. मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा मला माफी मागायची आहे आणि सध्या तुम्हाला माहिती आहे, झालेल्या चुकांची माफी मागणं असा मोसम आहे. महाराष्ट्राचे सर्वात जाणते नेते म्हणून ओळखले जाणारे शरद पवार या 18व्या लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने आपल्या किंवा आपल्या पक्षाचा समावेश असलेल्या महाविकास आघाडीचा प्रचार करायला जिथे जिथे फिरतायत तिथे तिथे आपल्या उमेदवाराला मत मागण्यापेक्षा आपण आजवर केलेल्या चुकांची माफी मागत शरद पवार फिरतायत. 40 वर्षात झालेल्या चुका दुरुस्त करण्यासाठी शरद पवार फिरतायत आणि त्यासाठी आधी झालेल्या चुकांची माफी मागतायत. तर मग भाऊ तोरसेकर कोण लागून गेला? भाऊ तोरसेकरकडून सुद्धा एखाद्या व्हिडिओमध्ये वक्तव्य करताना चूक झाली असेल तर त्याची माफी मागितलीच पाहिजे. आणि म्हणून मी यापूर्वी अनेकदा माझ्या वक्तव्यामध्ये ज्या चुका झाल्या, त्रुटी राहिल्या त्याच्याबद्दल माफी मागितलेली आहे आणि माफी मागायला मला अजिबात लाज वाटत नाही, अजिबात लाज वाटत नाही. आणि त्याचं कारण माझ्याकडून चूक झाली हे एक तर कारण आहेच, पण माझं नाव तोरसेकर आहे, माझं आडनाव तोरसेकर आहे. तोरसेकर, सावरकर वगैरे अशी जी माणसं असतात त्यांना माफी मागायला काही लाज वाटत नाही. गांधी नावाची माणसं माफी मागत नाहीत आणि माझं नाव गांधी नसल्यामुळे किंवा माझं आडनाव गांधी नसल्यामुळे मी मोठ्या अभिमानाने माफी मागतो. माफी अशासाठी मित्रांनो, 25 एप्रिलला मी जो चंद्रकांतदादा राघोबादादा अशा शीर्षकाचा व्हिडिओ टाकला आहे त्याच्यामध्ये मी राघोबादादांची पत्नी म्हणून आनंदीबाई यांच्याऐवजी गोपिकाबाई असा उल्लेख केला आहे आणि ती भयंकर मोठी चूक आहे. बोलण्याच्या ओघात डोक्यात काही इतर विषय असतील माहीत नाही, पण ती चूक झाली आणि ती चूक झाली ही माझ्याही लक्षात आली नाही हे पण कबूल केलं पाहिजे. कारण विषय ज्यावेळेला लोकांसमोर टाकतो त्याचं काय ते थंबनेल वगैरे बनवतो, डिस्क्रिप्शनमध्ये येतं, त्याच्यामध्ये गोपिकाबाई हे नाव आहे म्हणजे मला दिसत होतं, पण तरी माझी ट्यूबलाईट पेटली नाही की गोपिकाबाई हे नाव चुकीचं आहे आणि ती चूक झाली तर झाली तर झाली, ती कबूल केली तरच ती तात्काळ दुरुस्त करता येते.
तिच्याकडे कानाडोळा केला किंवा चूक झाकायचा प्रयत्न केला तर माणूस अधिकाधिक चुका करत जातो आणि त्या चुकांचा एक डोंगर तयार होतो आणि जेव्हा तो डोंगर पार करून पलीकडे जाणं अशक्य होतं तेव्हा शरद पवारांसारखी अवस्था येते, शरद पवारांसारखी अवस्था येते. आणि म्हणून तो जो गुरुवार 25 एप्रिलला सकाळी व्हिडिओ टाकलाय पत्रकारांमधल्या गोपिकाबाई, तिथे आनंदीबाई असा शब्द पाहिजे होता, कारण पेशवाईतल्या या आनंदीबाईच्या पाताळयंत्री स्वभावामुळेच पेशवाईचा सगळा डामडौल बिघडत गेला, तोल बिघडत गेला. असो, तो इतिहासाचा भाग आहे. पण मी बोलताना आनंदीबाई याच्याऐवजी गोपिकाबाई, आणि अनेकांनी मला फोन करून विनाविलंब फोन करून जे जे मार्ग आहेत मेसेज करून ज्यांना ज्यांना ज्या मार्गाने शक्य आहे अशा अनेक चाणाक्ष प्रेक्षकांनी श्रोत्यांनी मला माझी चूक दाखवून दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. मी त्यांच्यावर घणाघात करणार नाही, मी त्यांच्यावर पलटवार करणार नाही, कारण हल्ली असं असतं की कोणी तुमची चूक दाखवली की त्याला धू धू धुतलं वगैरे चालतं. तसं मला कोणाची धुणी धुवायची नाहीत, कारण माझी चूक ज्यांनी दाखवली त्यांनी माझ्यावर उपकार केले असंच मी मानतो. आणि म्हणून त्यांच्या सकट माझ्याकडून ज्यांनी हे चुकीचं ऐकलं त्या सगळ्यांच्या मनामध्ये जर त्यांच्याही लक्षात आलं नसेल तर तो भ्रम राहू नयेत म्हणून खुलासा आणि माफी मी एकाच वेळेला करतोय. आणि ते केलं पाहिजे मित्रांनो, केलं पाहिजे. नाहीतर शरद पवार होऊ शकतो. 40 वर्ष गेल्यानंतर, 25 वर्ष गेल्यानंतर, 5 वर्ष गेल्यानंतर शरद पवार आपल्या चुका कबूल करतात आणि माफी मागतात. काल परवा मी शरद पवारांचं अमरावतीतलं भाषण ऐकत होतो. भाजपच्या ज्या उमेदवार आहेत नवनीत राणा, या 2019मध्ये 5 वर्षापूर्वी अपक्ष म्हणून उभ्या राहिल्या होत्या आणि निवडून आल्या. त्यांनी शिवसेनेचे 4-5 टर्म खासदार असलेले आनंदराव अडसूळ यांचा पराभव करून लोकसभेची निवडणूक जिंकली होती. मध्यंतरी 2-3 वर्षात त्या भाजपच्या जवळ आल्या आणि यावेळेला भाजपने त्यांना आपल्या अधिकृत उमेदवार म्हणून पाठिंबा दिलेला आहे. आणि त्यांच्याविरुद्ध अर्थातच महाविकास आघाडीचे कोणी उमेदवार उभे राहिलेत, त्यांच्या प्रचाराला शरद पवार गेले होते आणि शरद पवारांनी तिथे भाषण करताना नवनीत राणा आपला महाविकास आघाडीचा कोण नेता उमेदवार आहे <clears throat> त्याला पाठिंबा आणि मतं देण्यापेक्षा आपल्या चुकीची कबुली दिली.
पवारांनी 5 वर्षापूर्वी केलेली ती चूक म्हणजे तेव्हा त्यांनी नवनीत राणा यांच्यासाठी अपक्ष उमेदवारासाठी प्रचार केला होता. नवनीत राणा या अपक्ष उमेदवार होत्या, पण त्यांना काँग्रेस आणि राष्ट्रवादी या दोनही पक्षांनी अमरावतीमध्ये <clears throat> पाठिंबा दिलेला होता आणि त्यासाठी सुद्धा शरद पवार प्रचाराला गेले होते. आपण नवनीत राणांसाठी मत मागितलं आणि ती आपली चूक झाली, ती आता दुरुस्त करायला आलोय असं शरद पवार म्हणाले. मला आठवतं ज्या वेळेला गेल्या जुलै महिन्यामध्ये 9 महिन्यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये फूट पडली, त्यानंतर आपण आता महाराष्ट्र पिंजून काढणार अशी आरोळी शरद पवारांनी ठोकली होती. तो पिंजून ठेवलेला महाराष्ट्र त्यांनी कुठच्या गासडीमध्ये किंवा गाठीमध्ये बांधून ठेवला आहे याची कल्पना नाही. पण त्यानंतर शरद पवार यांनी सगळ्यात पहिलं जर काय गाठलं असेल तर मला वाटते नाशिकच्या येवला तालुक्यात ते गेले होते आणि तिथे छगन भुजबळ यांच्या विरोधात त्यांनी तोफ डागली होती शरद पवारांनी. आणि आपण छगन भुजबळांना आपल्यासोबत घेऊन काँग्रेस पक्षात, नंतर राष्ट्रवादी पक्षात, तिथून मग मंत्री, उपमुख्यमंत्री वगैरे वगैरे केलं. ही आपली सगळ्यात मोठी चूक होती. येवल्यामधून, नाशिकमधून छगन भुजबळांना जनतेने, मतदाराने निवडून द्यावं म्हणून आपण जो प्रचार केला होता ती आपली चूक होती, त्यासाठी आपण माफी मागतो असं शरद पवारांनी 9 महिन्यापूर्वी येवल्यामध्ये जाऊन भाषण केलं होतं. आणि त्यावर बोलताना छगन भुजबळ यांनी एक छान मल्लीनाथी केलेली मला आठवते. कुठे कुठे जाऊन माफी मागणार आहात, तालुका तालुक्यात जाऊन पवारांना माफी मागायला लागेल आणि म्हणूनच तुम्ही कुठे कुठे जाऊन माफी मागणार आहात, कारण आयुष्यभर तुम्ही फक्त चुकाच करत आलात, असे उद्गार छगन भुजबळ यांनी तेव्हा काढलेले होते. पण त्यानंतर जिथे जिथे पवार गेले तिथे नवा पक्ष उभ्या करण्याच्या वल्गना करत बसले. पण तो नवा पक्ष किती उभा राहिलाय या येत्या मतदानातून दिसणार आहे. पण मुद्दा असा की 8-7 महिने गेल्यानंतर आता शरद पवार गावोगाव, जिल्हा जिल्हा, तालुका तालुका फिरतायत आणि आपल्या चुका कबूल करतायत. अगदी बारामतीमध्ये आपल्या होम ग्राउंडवर आपण आपल्या पुतण्याकडे कारभार सोपवला, अख्खा मतदारसंघ, अख्खा जिल्हा, अधिकार आपल्या पुतण्याला दिले, ही आपली चूक झाली, त्याबद्दल पण शरद पवार माफी मागतायत. मला गंमत एवढ्यासाठी वाटते की आयुष्यभर फक्त चुका केल्या आणि नंतर त्या चुका दुरुस्त केल्या पाहिजेत असं म्हणत फिरणारा माणूस हा जाणता नेता असतोच कसा? कारण पवारांनी ही चूक कशी कळली? पवारांना आपण ही चूक केली कशी कळली? मला तरी मी कालच्या त्या माझ्या व्हिडिओमध्ये वक्तव्यामध्ये आनंदीबाईच्या जागी गोपिकाबाई असं म्हटल्यानंतर लोकांनी मला सांगितलं, दाखवून दिलं, मी ताबडतोब 24 तासाच्या आत ती चूक कबूल करतोय. पण मुद्दा असा की मी जसं कोणीतरी मला चुका दाखवल्या म्हणून माफी मागतोय, तशीच शरद पवार तुम्ही चुका करताय असे सांगणारे हजारो लोक होते. ज्यावेळेला शिवसेनेतून 18 आमदार फोडून शरद पवारांनी छगन भुजबळांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षात आणले तेव्हा तुम्ही फार मोठी घोडचूक करताय असं हजारो लोकांनी सांगितलं होतं. शरद पवारांनी ती चूक डोळसपणे बघून तात्काळ माफी का मागितली नाही? का भुजबळांना परत शिवसेनेत पाठवलं नाही? हो, अगदी 3 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. आज ज्या अजितदादा गटातल्या निलेश श्रीलंके याला आपल्या गटात आणून अहमदनगरची उमेदवारी शरद पवारांनी दिलेली आहे, त्याच निलेश लंकेनी पारनेर नगरपालिकेतले 8-9 शिवसेनेचे, अखंड शिवसेनेचे नगरसेवक फोडले होते, मला वाटते तालुका पंचायत सदस्य फोडले होते आणि त्यांना राष्ट्रवादीत आणलं होतं. तेव्हा शरद पवार पुरस्कृत मुख्यमंत्री उद्धव ठाकरे नाराज झालेले होते आणि रुसलेल्या मुख्यमंत्र्यांचा रुसवा काढण्यासाठी शरद पवारांनी ते लंकेनी फोडलेले शिवसेनेचे नगरसेवक सदस्य हे परत शिवसेनेत पाठवले होते. तशीच चूक भुजबळांच्या बाबतीत शरद पवारांनी खूप आधी का नाही सुधारली? झक मारली, मी चूक केली हे तेव्हाच शरद पवार का बोललेले नव्हते? अनंतराव थोपटे यांच्या घरी जाऊन 40 वर्षापूर्वी झालेल्या चुका किंवा 40 वर्षात झालेल्या चुका दुरुस्त करायला पाहिजेत असं शरद पवार म्हणतात. मग आयुष्यभर आपण न केलेल्या चुका म्हणजे काय याचा सुद्धा खुलासा शरद पवारांनी एखादी पत्रकार परिषद घेऊन करावा. शरद पवारांची चूक सगळ्यात मोठी काय झाली आहे की 67 साली आमदार झाल्यानंतर आणि 72मध्ये त्यांची मंत्रिपदी वर्णी लागल्यापासून हळूहळू करत शरद पवार मुत्सद्दी आणि मुरब्बी होत गेले. आणि मुरब्बी राजकारण म्हणजे दुसऱ्यांच्या भानगडीत नाक खुपसणं, आपलं काय केलं नाही तरी चालेल, पण दुसऱ्यांची नासाडी करणं आणि आपण जे दुसऱ्यांची गोची करून टाकतो, कोंडी करून टाकतो, नुकसान करतो, त्यालाच मुरब्बीपणा म्हणायचं, मुत्सद्दीपणा म्हणायचं. यासाठी माध्यमातून डंका पिटून घ्यायचा, त्यासाठी माध्यमातल्या ठराविक नामवंत पत्रकारांना आपल्या जनानखान्यात आणून बसवायचं, ही शरद पवारांनी केलेली सगळ्यात मोठी चूक आहे. कारण हे सगळे स्तुतीपाठक, भाट, चमचे गोळा केले, त्या प्रत्येक चमच्याने पवारांच्या प्रत्येक चुकीवर जाहीरपणे पांघरून घातलं आणि पवारांनी केलेली जी चूक आहे ती जे लोक सांगत होते त्यांचा आवाज शरद पवारांपर्यंत पोहोचू दिला नाही. जे लोक तुमच्या मूर्खपणावर, चुकांवर पांघरून घालत होते त्यांनाच तुम्ही बुद्धिमान समजून बसलात शरद पवार, ती सगळ्यात मोठी चूक आहे. आणि त्यापेक्षाही मोठी जर चूक, सगळ्यात एकमेव चूक शरद पवारांनी कुठली केली असेल तर आपण मुरब्बी आहोत, आपण अत्यंत पाताळी यंत्री आहोत, आपण फार बुद्धिमान आहोत, आपण शतरंज के खिलाडी आहोत, आपण होत्याचं नव्हतं करू शकतो, आपण पावसात भिजून राजकारण बदलू शकतो. हा जो भ्रम शरद पवारांनी स्वतःविषयी निर्माण केला, जगात पसरवला, ती शरद पवारांची सगळ्यात मोठी चूक आहे. कारण गेल्या विधानसभा निवडणुकीच्या प्रसंगात शरद पवार जे पावसात भिजले ते भिजल्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात कुठचाही काडीमात्र फरक परिवर्तन झालेलं नव्हतं. त्या निवडणुकीत भाजप शिवसेना युतीला निर्विवाद बहुमत मिळालेलं होतं. त्यापैकी शिवसेनेच्या 56 आमदारांची वाटमारी शरद पवारांनी केली आणि जनतेने नाकारलेलं असताना शरद पवार सत्तेत येऊन बसले. ही जी लांडी लबाडी शरद पवार आयुष्यभर करत आले ती त्यांची सगळ्यात मोठी हिमालया एवढी घोडचूक होती. आणि असली सगळी चलाखी, लबाडी, भामटेगिरी करणं म्हणजे मुरब्बी राजकारण आहे, अशी जी समजूत शरद पवारांनी करून घेतली स्वतःची किंवा त्यांच्या चमचे स्तुती पाठकांनी ही शरद पवारांची समजूत करून दिली, ही शरद पवारांची सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची चूक आहे. आणि त्यातून शरद पवार अजूनही बाहेर पडायला तयार नाहीत. मी एकदा माझ्या लेखात म्हटलेलं होतं की शरद पवार हा अत्यंत स्कॉलर मुलगा आहे, मेहनत करून कष्ट घेऊन त्याने भरपूर अभ्यास केला तो तो सहजगत्या मेरिट लिस्टमध्ये येऊ शकतो, गुणवत्ता यादीत येऊ शकतो. पण अभ्यास करायचा नाही, मेहनत घ्यायची नाही, उडानटप्पूपणा करायचा आणि परीक्षेच्या वेळेला कॉपी करायची आणि कॉपी करताना पकडलं जायचं आणि परत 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 नापास होऊन त्याच इयत्तेत पडून राहायचं. 40 वर्षापूर्वी शरद पवार पहिल्यांदा काँग्रेस बाहेर पडून पक्षनेता म्हणून निवडणूक लढले 80 साली आणि त्यांचे 54 आमदार निवडून आले होते. 39 वर्षानंतर 2019मध्ये परत एकदा शरद पवारांच्या पक्षाला फक्त 54 आमदार मिळाले होते. तरी पावसात भिजून साहेबांनी चमत्कार घडवला. अशी जी चमचेगिरी चालते ती ऐकून पवार स्वतःवरच फिदा होतात. ती त्यांच्या आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक आहे. आपण कायम बरोबर असतो हा जो समज शरद पवारांनी स्वतःचा करून घेतलेला आहे ती शरद पवारांची सगळ्यात मोठी चूक आहे. आणि जोपर्यंत तुम्ही चूक स्वीकारत नाही, मान्य करत नाही, लपवायचा प्रयत्न करता, तेव्हा तुम्ही पुढच्या पुढच्या आणखीन चुका करत जाता. आणि त्यामुळेच शरद पवारांची आज त्यांच्याच बालेकिल्ल्यामध्ये तारांबळ उडालेली आहे. अर्ज भरायचा, मग अजितदादा असोत, शरद पवार असोत किंवा सुप्रियाताई असोत, अर्ज भरायचा आणि राज्यभर प्रचाराला निघून जायचं, इतर उमेदवारांच्या प्रचारासाठी भाषणं ठोकायची. बस, प्रचाराची मुदत संपण्याच्या दिवशी शेवटची सभा बारामतीत घ्यायची. या पलीकडे बारामतीकडे पवारांना किंवा त्यांच्या परिवाराला वळून सुद्धा बघावं लागत नव्हतं. तो सगळाच्या सगळा पवार परिवार गेले महिनाभर बारामती लोकसभा मतदारसंघात अडकून पडलेला आहे. याचं एकमेव कारण असं आहे, तो म्हणजे पवारांनी कधीच चुकायचं नाही आणि आपण चुकत नाही हे जी ठरवून टाकलं ती त्यांची ही सगळ्यात मोठी घोडचूक आहे. आपण चुकत नाही हा पवारांनी करून घेतलेला समज ही शरद पवारांची सर्वात मोठी चूक आहे.
ती त्यांनी मान्य करावी. आजपर्यंत ज्यांचं नुकसान त्यातून झालं बाजूला ठेवा, पण आपण स्वतःशी कबूल करावं ही माझी चूक झाली आणि यापुढेही चूक होता कामा नये. आपणही माणूस आहोत, आपल्याकडूनही चुका होऊ शकतात आणि त्यामुळे अतिशय चतुर अशी खेळी गुगली म्हणून यापुढची चूक करायची नाही एवढं जरी शरद पवारांनी ठरवलं तरी सगळा महाराष्ट्र त्यांच्या आजवरच्या चुका पोटात घेतल्याशिवाय राहणार नाही. महाराष्ट्र तेवढा उदात्त आहे, महाराष्ट्राच्या जनतेकडे तेवढा औदार्य आहे. चूक मान्य करणाऱ्याला चूक माफी देणं, त्याची चूक माफ करणं हे औदार्य महाराष्ट्रात भरपूर आहे. फक्त चूक करणारा असावं, चूक करणाऱ्याने चूक स्वीकारण्याची हिंमत दाखवली पाहिजे. शरद पवारांकडे तेवढी हिंमत आहे का? असती तर आज या वयात पदोपदी त्यांच्या सगळ्या चतुराईचे इतके जाहीरपणे धिंडवडे निघाले नसते. कदाचित यूट्यूब असेल, सोशल मीडिया, डिजिटल मीडिया अशी पर्यायी माध्यमं उभी राहिली नसती तर ते धिंडवडे आजही उडाले नसते. कारण पवारांनी पत्रकारांचा जनानखाना बाळगलेला आहे. असो, अजूनही वेळ गेली असं म्हणता येत नाही. हा गडी थांबणार नाही असं शरद पवार म्हणतात. तर शरद पवार, आपण आयुष्यात आपणच शहाणे आहोत असं समजण्याची जी चूक केली आहे तेवढी कबूल करा, पुढचं राजकारण तुमचं असेल. मित्रांनो, परत एकदा आनंदीबाईच्या जागी गोपिकाबाई म्हटलं त्याबद्दल विनम्रपूर्वक माफी मागतो आणि थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.